नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला हरितालिका व्रत केलं जातं. यावर्षी म्हणजेच 2024 मध्ये 6 सप्टेंबर शुक्रवार या दिवशी हरितालिका असणार आहे. या दिवशी सुवासिनी महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी हे व्रत करतात. त्याचबरोबर कुमारिका मुली योग्य वर मिळावा, त्याचबरोबर मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी हरितालिकेचं व्रत मनोभावे करत असतात. हरितालिकेच्या दिवशी भगवान शंकरांबरोबरच माता पार्वतीचीही पूजा केली जाते. हरितालिकेच्या व्रताला कुमारिका मुली जेव्हा पहिल्यांदा सुरुवात करतील तेव्हा त्यांनी आयुष्यभर हे व्रत करण्याचा संकल्प करायचा आहे. म्हणजेच हरितालिकेचं व्रत करायला तुम्ही सुरुवात केली तर तुम्हाला ते दरवर्षी करावंच लागणार आहे, ते सोडता येणार नाही. त्यानंतर गर्भवती स्त्रियाही हरितालिका व्रत करू शकतात. फक्त 7वा 8वा महिना चालू असेल तर तुम्ही ही पूजा, हे व्रत करू नका. शिवाय गरोदर असताना काहींना उपवास करणं शक्य होत नाही. त्याचबरोबर आपल्या शरीराची, आपल्या बाळाची काळजी घेणंही खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे अशा महिलांनी फक्त हरितालिका व्रत कथा ऐकावी आणि नामस्मरण करावं. त्यानंतर 6 तारखेला सकाळीच तुम्हाला ही पूजा करायची आहे किंवा फार फार तर दुपारी 12च्या आत ही पूजा करावी. त्यानंतर हरितालिकेच्या दिवशी तुम्हाला दिवसभर उपवास करायचा आहे आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचा आहे. तुम्ही हा उपवास निर्जळी उपवास म्हणजेच काहीही न खाता पिताही करू शकता किंवा फळं, दूध, राजगिरा, कंदमुळं खाऊनही करू शकता. तुमच्या शरीराला झेपेल तसा हा उपवास करावा. फक्त उपवासामध्ये तिखट, मीठ आणि भगर म्हणजेच वरई खाऊ नका. वरईमुळे तुमचा उपवास मोडणार आहे, त्यामुळे ते टाळावं. यानंतर हरितालिकेच्या दिवशी स्त्रियांनी उपवास असल्याने दुपारी झोपू नये. तसेच या दिवशी काळे कपडे, काळी साडी परिधान करू नये, कारण काळा रंग अशुभ मानला जातो. त्यानंतर हरितालिकेच्या पूजेमध्ये तुम्हाला वाळू लागणार आहे. ही वाळू स्वच्छ धुवून घ्यावी आणि एखाद्या पाटावर वाळूने शिवलिंग तयार करावे. या शिवलिंगावर हळदी कुंकू वाहू नये. त्यानंतर आपल्याला या पूजेमध्ये सर्वात आवश्यक असते ती पत्री. तर पत्री म्हणजे 11 वेगवेगळ्या फुलझाडांची, फळझाडांची 11-11 पानं असतात. त्यामध्ये प्रामुख्याने बेलपत्र, आघाडा, दुर्वा आणि रुईची पानं असावीत. तसेच पांढऱ्या रंगाची किंवा कोणतीही फुलं असावीत. त्यानंतर पार्वती मातेची छोटी मातीची मूर्ती मिळते, ती आणावी आणि पार्वती मातेची हळदी कुंकू लावून पूजा करावी. पार्वती मातेची ओटी भरावी. तसेच आपण आपल्या शृंगारासाठी ज्या गोष्टी वापरतो त्या सर्व पार्वती मातेलाही अर्पण कराव्यात. या दिवशी पार्वती मातेच्या पूजेला फार महत्त्व आहे, कारण हरितालिकेचं व्रत हे सर्वप्रथम पार्वती मातेने महादेवाला प्राप्त करून घेण्यासाठी केलं होतं. त्यानंतर काही स्त्रियांना हरितालिकेचं व्रत करायचं आहे, परंतु मांडणी करणं काही केल्यास शक्य होत नसेल तर अशांनी उपवास करावा. तुमच्या नात्यामध्ये किंवा ओळखीच्यामध्ये कुणी जर पूजा मांडणी केली असेल तर तेथे जाऊन तुम्ही महादेवाला फुलं वाहणं, पार्वती मातेला हळदी कुंकू लावणं किंवा हरितालिका व्रत कथा वाचणं अशा पद्धतीने पूजा करू शकता. त्यानंतर या दिवशी आणखीही काही गोष्टी पाळायला हव्यात. म्हणजेच या दिवशी आपल्या घरातील वातावरण हे प्रसन्न असावं. हरितालिकेचा उपवास हा आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी केला जातो. मग असं असताना या दिवशी आपल्या पतीशी भांडू नका. त्याचबरोबर या दिवशी तुमच्याकडून कुणाचाही अपमान होऊ देऊ नका. थोडक्यात या दिवशी वादविवाद टाळावेत, शांत राहावं. तर अशा पद्धतीने या काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला हरितालिकेच्या दिवशी करायच्या आहेत आणि सांगितल्याप्रमाणे काही गोष्टी टाळायच्याही आहेत. तर अशा पद्धतीने ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.